माता बगलामुखी मंदिराचं नाव तर तुम्ही ऐकलंच असेल बऱ्याचदा रील्समध्ये किंवा यूट्यूब व्हिडिओमध्ये. बघा, मी एक अशी व्यक्ती आहे की मला असं काही नवीन दिसलं किंवा कोणत्या गोष्टीबद्दल एवढी उत्सुकता निर्माण झाली की मला त्या ठिकाणी जायला पाहिजे, तर सरळ माझी बॅग उचलते आणि मी त्या ठिकाणी जाऊन पोहोचते. भलेही त्या ठिकाणी मी अगोदर कधी गेलेले नाहीये किंवा त्या ठिकाणी कसं जायचं हे मला माहिती नाही, पण त्या ठिकाणी जाण्यासाठी जे जे पर्याय मला माहिती आहे ते सर्व करून मी त्या ठिकाणी येऊन पोहोचते. आणि मी एक अशी ट्रॅव्हलर आहे की मला खरंच गरज नाही वाटत की आपल्याला कुठेही फिरण्यासाठी खूप जास्त पैशांची गरज आहे. मी एकदम लो बजेटमध्ये सुद्धा ट्रॅव्हल करू शकते. सध्या माझी अशी इच्छा आहे की मी या मंदिरामध्ये हवन करू, कारण की या मंदिरामध्ये हवन करणं खूप जास्त पवित्र मानलं जातं आणि त्याचे खूप जास्त महत्त्व सुद्धा आहे. एवढे जास्त महत्त्वाचं मंदिर आहे तर इथे हवन तर स्वस्तात होणार नाही. याची स्टार्टिंग फीजच 4100 रुपयापासून होती. पण मागच्या व्हिडिओमध्ये तर मी तुम्हाला सांगितलं की मी फक्त 50 रुपयांमध्ये हे हवन केलं आणि ते काही अशा प्रकारे झालं की मी इथे माहिती विचारल्यावरती पंडितजींनी मला सांगितलं की काउंटर नंबर 2 वरून 50 रुपयाचं पूजाविधी सामान घेऊन ये. आणि या पूजाविधी सामानासोबत त्यांनी काही मंत्र बोलून मला इच्छा होती तसं मला होम करून दिलं. म्हणजेच माझी इच्छा तरी या ठिकाणी त्यांनी पूर्ण केली, भलेही ती 50 रुपयात का असेल. त्यानंतर या ठिकाणी हनुमानजीचं होणारं मंगळवारचं खूप छान भजन या ठिकाणी मी ऐकलं.